गळू.
हा वळू.
वळू नाही हो, गळू अवघड जागी झालेला. आता असला बघा. हा, हसला.
जय शंभू महादेवा.
ए, इकडे एकटा खातो काय?
अरे हो निळोबा, काय मागायचं लवकर मागून घ्या. चला चला
हम्म, एकदा आमच्या धंद्यात पडल्यानंतर टाइम नाही भेटणार मग तुम्हाला.
चला.
चल. हो इकडे.
आला.
हे बघा निळू भाऊ, धंद्याचं शिक्षण घ्यायचं म्हणजे पहिला देवाचा आशीर्वाद पाहिजे.
म्हणजे चोरी करताना सुद्धा
अरे शान्यात त्याला तर जास्त चोरीचा कुठला पहिला धडा ठाऊक आहे का तुला?
हा.
देवळात शिरायचं म्हणजे अनवाणी पायाने जायचं.
हा, देवळात गेल्यानंतर पहिलं पायतान हेरायचं आणि एखादं नवीन दिसलं रे दिसलं की पायात घालायचं आणि सरळ चालायला लागायचं. चला.
चला.
ए, तुला कळलं का नाही मी काय सांगतो ते? हा?
आणि त्याचा मालक आल्यावर
त्यानं अनवाणी जायचं. <laughs> मला याचं एक कळत नाही. अरे तो अनवाणी गेला काय किंवा एका वेळेला चार चपला घालून गेला काय, तुला काय करायचंय पण?
ए निळू, हे बघ, चोरांनी पहिल्यांदा आपलं बघितलं पाहिजे, पुढाऱ्याने, लक्षात ठेव.
मला एक काय पटत नाही बुवा.
हे बघ
पटत नाही पटून घेतलं पाहिजे. तू गावात नाही आमच्या टोळीत आहेस.
तर
हा
बाळू गिरायक आलेलं दिसतंय.
हम्म काळू, मी कवा शिरले रे.
भाऊ, आज तुमच्या महत्वाच्या कामाची सुरुवात आहे.
हम्म बर,
या तुम्ही असं करा, तुम्ही इथं बसा. बसा बस.
मी का बसू?
अच्छा
बसा म्हणलं म्हणजे बसायचं, पाय धुवायला सांगितलं खाली घालो.
बस बस बस, आम्ही तिथे होतो.
माफ करा साहेब, आपण इथेच आहात ना?
होय, जरा बरं वाटते देवळाच्या आवारात.
माझी जरा चप्पल काढून ठेवू इथे.
ठेवा.
मी जरा देवदर्शनाला जाऊन येतो.
जय शंकर.
जय भोलेनाथ.
अरे
राम प्रभू.
माझी चप्पल
ही चप्पल कोणाची?
ही माझी नाही.
तुमची चप्पल तुम्ही घालून आला होतो?
म्हणजे काय, इथे एक माणूस बसला होता, त्याला सांगून गेलो होतो.
मग त्यांनीच चोरली, त्यांनीच.
काय माणसं तरी, देवाच्या दारी चोरी.
लय वाईट सवय, लय लय घाण सवय.
बेकार बेकार.
मला वाटलं की तो तुमचाच माणूस आहे.
तेजा, आमचा काही संबंध नाही बरं का.
मग जोरा संग दोस्ती करू काय आम्ही कधी? मग देवाची या दारी उभा क्षण भरी.
त्यानं मुक्ती चारी साधी आल्या.
आता ही चप्पल घाला आणि जावा घरला.
छ्या.